राजांनी प्रेम केलं स्वराज्यावर, राजांनी प्रेम केलं इथल्या रयतेवर, राजांनी प्रेम केलं जनमानसावर, राजांनी प्रेम केलं या भगव्याच्या अस्मितेवर. आमचं प्रेम नेमकं चाललंय कुठे? खऱ्या अर्थानं आमच्या प्रेमाची व्याख्या काय आहे? शिवजयंती आम्ही साजरी करतो, शंभू जयंती आम्ही साजरी करतो, पण एक दिवस खऱ्या अर्थानं जयंती साजरी करताना त्या राजांचे विचार आणि त्या राजांचं खऱ्या अर्थानं चरित्र आमच्या अंतकरणात आम्ही रुजवतोय का, याचा मात्र कुठेतरी विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थानं आपल्याला फक्त बाबा जर पाहिला गेलं तर प्रेमाची व्याख्या नेमकी काय झाली? राजा आजही तीनशे त्र्याण्णव वर्षानंतर आमच्या लक्षात आहे, कारण राजाने प्रेम केलं ते सर्वसामान्य रयतेवर, राजाने द्वेष केला खऱ्या अर्थानं अधोगतीचा, राजाने द्वेष केला पापाचा, राजाने द्वेष केला खऱ्या अर्थानं चारित्र्यहीन प्रत्येक यवनाचा, मग तो खऱ्या कोणत्या धर्माचा आहे ह्या कधी राजांनी विचार केला नाही. राजाने विचार केला जो योग्य तो योग्यच आहे आणि अयोग्य तो अयोग्यच आहे. पण आज मात्र आम्ही खऱ्या अर्थानं या प्रेमाच्या उन्मादामध्ये स्वतःच्या आयुष्याची माती करत चाललोय, ही मात्र शोकांतिका आहे. अरे राजांच्या जीवनातला एक प्रसंग आहे. राजे अफजल खानाच्या भेटीला निघाले, त्यावेळेस अशी अवस्था होती की आई राणी साहेबा शेवटच्या घटका मोजत होत्या. राजे भेटीसाठी निघाले, पाहता पाहता राणी सरकारांच्या दरबारामध्ये गेले. त्यावेळी मासाहेब जिजाऊ बाजूला बसलेल्या आणि जिजाऊ उठून उठल्या, शंभूराजांना बरोबर घेतलं, बाहेर पावलं पडू लागली आणि राजे आत आले. डोळे राणी सरकारांचे मिटलेले, पण त्याच वेळी हातावर त्यांच्या अश्रूचा थेंब पडला आणि मग मात्र त्यांना जाग आली आणि त्यांच्या मुखातलं वाक्य होतं, स्वामी तुमचा जन्म रयतेच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी झाला, माझ्यासाठी अश्रू गाळण्यासाठी नाही. या प्रेमाची ही व्याख्या आज आम्ही लक्षात ठेवली आहे का? ही व्याख्या आमच्या अंतकरणात रुजली आहे का? याचा विचार मात्र आमच्याकडे होणं काळाची सगळ्यात मोठी गरज आहे. आज आम्ही प्रेम करतोय कुणावर? क्षणिक प्रेमासाठी आयुष्याची माती आम्ही करतोय का? हा विचार होणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर सध्या व्हॅलेंटाईन डे नंतर मागच्या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये महाराष्ट्रातून जवळपास पळून गेलेल्या मुलींची पोलीस स्टेशनमधून जर आकडेवारी काढायची म्हटलं तर आज ती लाखाच्या घरात जाते. आम्ही आमचा धर्म जोपासतोय का? आम्ही आमची वास्तवता जोपासतोय का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून जात असताना माझ्या भावंडांनो, माझ्या बहिणींनो, हात जोडून तुम्हाला एकच विनंती या शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं करतो. या परमात्म्याला या मृत्यूलोकात अवतार घेता आला नाही म्हणून त्यानं स्वतःचं प्रारूप म्हणून जर कोणाला धाडलं असेल ते प्रारूप म्हणजे आपल्या आई वडील आहेत. आणि त्या आई वडिलांच्या जीवनामध्ये आपल्या मुलं कधी डोळ्यात पाणी येणार नाही एवढं वचन जरी बसल्या जागेवर घेऊ शकलो तर मला वाटतं शिवरायांसाठी खरे अर्थानं ती पाहायला गेलं तर आदरांजली आणि श्रद्धांजली असेल, नव्हे नव्हे तर माझ्या राजाच्या विचारांचा तो विजय असेल. आमच्या प्रेमाची व्याख्या बदलली, आमच्या प्रेम हे खऱ्या अर्थानं वास्तवामध्ये गुरफटलं, आमचं प्रेम आकर्षणाच्या मोहजाळामध्ये गुरफटलं आणि त्यातून मात्र आमच्या अस्तित्वाची लढाई ही अधोगतीकडे सुरू झाली. ही सगळ्यात मोठी वास्तवता आहे. आणि माझ्या बहिणींना जाताना एक भावाच्या नात्याने विनंती करून जातो, आज खऱ्या अर्थानं पळून जाण्याचं प्रमाण इतकं प्रचंड वेगानं वाढत चाललंय, पण तुम्ही एखाद्या प्रेमामध्ये जेव्हा पळून जाता ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या राजानं चाळीस दिवस अनन्वित अत्याचार सहन केले, पण माझा राजा धर्मासाठी अभेद्य राहिला.
आणि ज्यानं वीस वर्ष तुम्हाला रात्रीचा दिवस करून मोठं केलं त्या मायबापांच्या प्रेमाला क्षणात तुम्ही पोरकं करून जाताय. मग आम्ही राजांचे वारसदार म्हणून घेण्याच्या पात्रतेचे आहोत का, याचा मात्र विचार नक्की करा. आणि आता सध्या मुलांना जर सांगायला गेलं, प्रेम करावं शिवरायांसारखं, प्रेम करावं महाराणा प्रतापांसारखं, प्रेम करावं स्वराज्यावर छावासारखं, अरे प्रेम करावं अस्मितेतलं माझ्या तान्हासारखं, आमचं प्रेम कसं? आज आम्हालाच तरुण पोरांना सांगायला गेलं तर पोरं म्हणतात तुम्हाला प्रेम काय कळणार आहे. अरे प्रेम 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 म्हणतोस तू आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. अरे खऱ्या अर्थानं प्रेम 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 म्हणतोस तू आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. अरे प्रेम म्हणजे कुणाला मिळवणं नसतं रे. राधाकृष्णांनी शिवरायांनी आम्हाला सांगितलं, प्रेम म्हणजे इतरांसाठी मुक्त असताना उधळणं असतं रे. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस, पण वेड्या एका बापाचं कन्यादानाचं स्वप्न मात्र तू आयुष्यभरासाठी हिरावून घेतलंस. मग सांग ना रे, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तुझ्या घरच्यांना समजावून सांगून तुझं घर तू परत मिळवलंस, पण वेड्या एका लेकीचं माहेर मात्र आयुष्यभरासाठी कायमचं तोडलंस. मग सांग ना रे, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तुला वाटत असेल खऱ्या अर्थानं तिला पळून नेऊन तुझ्या भावाला कदाचित तुझी मर्दानगी तू दाखवली असशील, पण वेड्या काही चूक नसणाऱ्या तिच्या भावाला मात्र आयुष्यभरासाठी गावात मान खाली घालायला लावली. सांग ना रे, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तुझ्या जीवनातलं प्रत्येक स्वप्न पूर्ण केलं, पण एका बापाच्या जीवनातलं लेकीबाबतचं स्वप्न मात्र आयुष्यभरासाठी कायमचं दूर केलं. मग सांग ना रे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? आणि माझ्या बहिणीने तुम्हालाही विनंती करून जातो, खऱ्या अर्थानं क्षणिक प्रेमामध्ये तुम्ही पळून जात असाल तर हात जोडून भावाच्या नात्याने विनंती करून जातो, खऱ्या अर्थाने तुम्ही पळून गेल्यानंतर तुमच्या मायबापांची होणारी अवस्थेचा पहिल्यांदा विचार करा आणि त्यानंतर निर्णय घ्या. याचं कारण असं आहे, आई बऱ्याच वेळा रडून मोकळी होते, बापाला रडता येत नाही. अरे खऱ्या अर्थानं तुमच्या घरातल्या वडिलांना तुमच्या त्याच्या बायकोनं म्हणजे तुमच्या आईने डोळे मोठे केले, आजारी असताना सांगितलं ना औषध घे, ऐकेल की नाही माहीत नाही. खऱ्या अर्थानं तुमच्या भावानं सांगितलं औषध घ्या, ऐकेल की नाही माहीत नाही. पण लेकीने फक्त डोळे मोठे केले तरी बाप ते ग्लास उचलून औषध घेतल्याशिवाय राहत नाही. कारण बापाची लेक ही फक्त लेक नसते, त्याच्या उतार वयातली ती दुसरी आई असते. पण ती जेव्हा क्षणिक प्रेमासाठी निघून जाते, होणारी अवस्था तो बाप शब्दांमध्ये कधी मांडू शकत नाही. ही सगळ्यात मोठी अवस्था आहे. आणि म्हणून तो तो बाप खऱ्या अर्थानं कधी कधी शब्दांचा आधार घेत पत्राच्या माध्यमातून आपल्या लेकीसाठी त्या भावना मात्र स्पष्ट करून जातो. तो बाप मात्र सांगत असतो, प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण असंच आहे. कारण खऱ्या अर्थानं तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती म्हणून तुझ्यासाठी बजाज फायनान्समधून घेतलेला मोबाईल तर काल तू निघून गेल्यापासून बंद करून ठेवलास लेकरा. तू तर फक्त मोबाईल बंद केलास रे, पण कालपासून समाजाच्या नजरा चुकवत तुझ्या आईनं तर घराचा दरवाजाच बंद केलाय लेकरा. पण राहून राहून या बापाला एक प्रश्न सतावतोय लेकरा, का केलंस असं? क्षणिक प्रेमामध्ये या बापाची थोडी सुद्धा किंमत वाटली नाही तुला. अरे मनामध्ये विचारांचं काहूर साचलं म्हणून तर हातामध्ये पेन म्हणजे लेखणी घेऊन माझ्या शब्दांना तुझ्यापर्यंत भावना मोकळ्या करून देतोय. बाळा, का केलंस असं? अरे काय चूक होती तुझ्या आईची जिनं आयुष्यभर घासातला घास तुझ्यासाठी काढून ठेवला. बाळा, काय चूक होती तुझ्या दादाची ज्यानं रक्षाबंधनला भाऊबीजेला पॉकेट मनीचे पैसे साठवून तू मागेल ते दिलं. बाळा, काय चूक होती तुझ्या या बापाची ज्यानं आयुष्यभर तुला सगळी तुझी स्वप्न पूर्ण व्हावी म्हणून आंघोळीच्या साबणानं स्वतःची दाढी खरवडली. बाळा, काय चूक होती आम्हा साऱ्यांची की क्षणात तू आम्हाला परक करून निघून गेली. बाळा, तुला माहीत नसेल रे, तुझा जन्म झाला ना त्या दिवशी सिजरचे साठ हजार रुपये भरायचे होते. तुझ्या बापाच्या खिशात अवघे दोन हजार रुपये होते. तुझ्या आईला तुझ्यापाशी ठेवलं आणि दिवसभर हा बाप मात्र अनवाणी पायानं अनेकांचे उंबरठे झिजवत राहिला. अनेकांच्या पायावर या बापाने डोकं टेकवलं, उसनवारी केली, तेव्हा हॉस्पिटलचे पैसे भरले आणि माझी लक्ष्मी म्हणून तुला घरी घेऊन आलो. अरे घराच्या उंबऱ्याच्या आत येताना कुंकवाची पावलं उमटली आणि मी गावाला अभिमानानं सांगत राहिलो, माझ्या घरी माझी लक्ष्मी आली. बाळा, गाव माझ्याकडे बर्फी मागत होतं, पैसे नव्हते रे माझ्याजवळ. पुन्हा मित्राकडे उसनवारी केली, पण माझ्या घरात लक्ष्मी आली म्हणून अख्ख्या गावाला बर्फी वाटली. पण ज्यांनी बर्फी तुझ्या जन्माची खाल्ली, आज तू पळून गेल्यानंतर कालपासून त्याच गावातली तीच लोक माझ्या तोंडात शेण कोंबतायत. बाळा, का केलंस असं? कालपासून तुझ्या आईनं अन्नाचा घास सुद्धा पोटात घेतला नाही. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही, तिच्या काळजात तुकडा कुणासाठी तरी वेडापिसा होऊन पळून गेलाय ना म्हणून. कालपासून तुझ्या दादानं घराचा उंबरा सुद्धा ओलांडला नाही. का? त्याची ताई सासरी गेली म्हणून नाही, त्याची ताई कुणाची तरी वेडीपिची प्राण होऊन पळून गेली ना म्हणून. बाळा, कालपासून या बापाचा जीव तिळतिळ तुटतोय रे. का? त्याच्या काळजाचा तुकडा सासरी गेलाय म्हणून नाही, त्याच्या काळजाचा तुकडा कुणातरी काळी धुवून पळून गेलाय ना म्हणून. तू म्हणत असशील तो तुझा प्राण आहे, तू म्हणत असशील तुझा श्वास आहे, बाळा तो तुझा प्राण असेल, पण हा बाप तुझ्यासाठी प्राण सुद्धा देऊ शकतो हे एवढ्या वर्षात नाही कळालं तुला. झाली चूक तुझी, आज कळत नसेल कदाचित, पण उद्या जर कधी या बापाची गरज पडली ना लेकरा, पुन्हा माघारी धावते. हा बाप रागवेल, मारेल खऱ्या अर्थानं, पण पुन्हा एकदा तुला कुशीतच घेईल, कारण हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे, तुझ्यामध्ये सर्वस्व पाहणारा हा तुझा शेतकरी बाप आहे. माझ्या बहिणींनो, हात जोडून तुम्हाला विनंती करून जातो, आयुष्यात तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण मंदिरातल्या देवासमान असणाऱ्या मायबापाला आपल्या मुळं कधी मान खाली घालावी लागणार नाही. एवढं जरी शिवजयंतीच्या निमित्तानं वचन घेतलं तर आपली वास्तवातली शिवजयंती पूर्ण झाली असं म्हणता येईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.